बुलढाणा जिल्ह्यातील JalgaonJamod तालुक्यात येणाऱ्या वायाळ शिवार एकशे ब्याण्णवच्या वर्ग दोन मधील दोन हेक्टर जमीन एकोणीसशे एकाहत्तर जमीन अधिनियम अंतर्गत कलम पंधरानुसार सदर जमीन सरकार जमा करण्याचे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार JalgaonJamod यांना दिले आहेत. त्यामुळे रहिवाशांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाने त्या जमीनचा रीतसर व्यवहार करून सुद्धा फसलेल्या आदिवासींचं काय, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. या प्रकरणी सीताबाई जाधव नामक महिलेने रफिक यांच्यासोबत गैरव्यवहार करत असल्याचे सिद्ध झाल्याने जमीन सरकार जमा होईल, परंतु अडाणी गरीब आदिवासींनी रीतसर कागदोपत्री व्यवहार करून घेत संबंधित लोकांना मोबदला देत कष्टांनी गोळा केलेला पैसा लावत घर उभारले. अशा आदिवासी कुटुंबांचे जिल्हाधिकारी यांच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होणार आहे. तत्कालीन दुय्यम निबंधक यांनी जमीन वर्ग दोन ची असल्यावर आदिवासी बांधवांच्या नावाने खरेदी कशी केली? तत्कालीन ग्रामसेवक यांनी रसलपूर ग्रामपंचायतचा आठ अ कसा दिला? यामधील एका आदिवासी बांधवांचे घरकुल मंजुरात होऊन मोबदला सुद्धा मिळालेला आहे. हा प्रश्न सुद्धा मोठा गंभीर आहे. जिल्हा प्रशासन आता फसवणूक झालेल्या आदिवासींना कसा न्याय देणार हा मोठा बिकट प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. गैरव्यवहारात सहभागी असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर तसेच भूखंड विकणाऱ्या मालकावर कारवाई होऊन आदिवासींना न्याय मिळेल का, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
इकडेच मारून टाका, मग आम्ही इथून कधी जाणारच नाही.
जागा कहाँ मिलेंगे हमारे को पैसा?
आम्हाला जे काही लागलं खर्च ते देऊन द्या.
ज्यावेळेस घेतलं ना त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं की हे जागा खरेदी होत नाही, तर आम्ही घेतले नसते. आता खरेदी केली आम्ही, रु- सरकारी टॅक्स भरले आणि आता म्हणे की हे सरकारी जमा होणार आहे, तर आमचे जे काही भरपाई भरसान तर आम्ही अ, अडून हटू. आम्ही खरेदी ऑफिसमध्ये गेले तर ते आ- साहेबांना सांगितले पाहिजे होते की हे जागा खरेदीची नाही, तर आम्ही घेतले नसते. आता घेतल्यावर सांगतात की हे जागा खरेदीचे नाही, तर आम्ही काय करता? आम्ही तर म मजूर करणारे लोक आहे.
इनको ले लो राजेश.